Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शालार्थ आयडी प्रकरणात घोटाळा करणाऱ्या नंदुरबार जिल्हा परिषद मधील शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बोगस शालार्थ आयडी प्रकरणात नागपूर येथील प्रथमदर्शनी दोषी असणाऱ्या शिक्षणाधिकारी व कर्मचाऱ्यांना अटक झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा परिषद येथील शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सामूहिक रजा आंदोलन करणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना दिले आहे. निवेदनावरून कर नाही तर डर कशाला अशी शंका निर्माण होतीये. बोगस शालार्थ घोटाळा प्रकरणात ज्यांनी खरोखर घोटाळा केलाय, गुन्हा केला आहे, त्यांच्यावरच कारवाई होणार आहे. असं असताना शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे सामूहिक रजा आंदोलन हे असंवैधानिक असून भ्रष्टाचाराचं समर्थन करणारे वाटते. जिल्हा परिषद नंदुरबार मधील शिक्षण विभागातील तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश चौधरी यांना भ्रष्ट प्रकरणात अँटी करप्शन ब्युरो नंदुरबारनं अटक केली आहे, सेवेतून निलंबित केलाय. शिक्षण विभागातील सुभाष मारणार प्रशासन अधिकारी यांनी जिल्हा बदलीपात्र शिक्षकाकडून सत्त्याण्णव हजार रुपये घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी पदोन्नतीत मोठा घोटाळा केल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा असं तक्रार अर्ज करण्यात आले. शिक्षण विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी हे भ्रष्टाचार प्रकरणात अडकल्याच्या घटना घडल्या, म्हणून बोगस शालार्थ आयडी प्रकरणात नंदुरबार जिल्हा परिषदमधील शिक्षण विभागातील काही अधिकारी व कर्मचारी हे चौकशी होण्याआधीच आमची चौकशी करू नका अशी चुकीची मागणी करतायत. शिक्षण विभागातील शालार्थ आयडी घोटाळा हा केवळ आर्थिक अपहार नव्हे, शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारण्यात आलाय. नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण विभागातील संबंधित शिक्षण अधिकारी व कर्मचारी यांची एस आय टी मार्फत सखोल चौकशी झाली नाही तर बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. धर्मदंड न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी अब्रारी अन्सारी यांचा खास रिपोर्ट.
बोगस शालार्थ आयडी प्रकरणात जिल्हा परिषद नंदुरबारमधील शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषी आढळल्यास त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी नंदुरबार व सी ओ नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केलेले आहे.
या बोगस शालार्थ I D प्रकरणामध्ये प्रथमदर्शनी दोषी आढळल्यानंतर नागपूरचे शिक्षणाधिकारी व काही कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या नागपूरमध्ये पासष्ट पैकी पन्नास फायली ह्या गायब झालेल्या दिसल्या. त्यामुळे या प्रकरणाची जी व्याप्ती आहे ती नुसतं नागपूरपुरतीच मर्यादित नसून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा घोटाळा झाला असल्याचं संशय निर्माण झाल्यामुळे आता विशेष तपास पथक एस I T मार्फत संपूर्ण राज्यभर या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण विभागातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी निवेदनात असं म्हटलं की आमची चौकशी करण्यात येऊ नये आणि चौकशी जर केली तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आम्ही सामूहिक रजा आंदोलन करणार आहोत असं त्या निवेदनामध्ये यांनी म्हटलं. या निवेदनावरून असं लक्षात येतं की कर नाही तर तुम्हाला डर कशाला? तुम्ही जर या शालार्थ I I डीमध्ये घोटाळाच केला नसेल तर अशा पद्धतीने सरकारवरती दबाव आणण्या आणण्याचं तुम्ही काम करू शकत नाही. परंतु तुमच्या अशा पद्धतीच्या निवेदनामुळे असं लक्षात येतं की तुम्ही सुद्धा या शालार्थ आय डीच्या घोटाळ्यामध्ये सामील आहेत, तुम्ही सुद्धा शालार्थ आय डीमध्ये घोटाळा केलेला आहे असं यावरनं दिसतं. म्हणून आंदोलनाचा सुद्धा या लोकांनी अशा पद्धतीने दुरुपयोग करू नये. उलट या चौकशीचं यांनी समर्थन करायला पाहिजे, या चौकशीला सहकार्य करायला पाहिजे, परंतु त्याच्या उलट जाऊन हे आमची चौकशी होऊ नये अशा पद्धतीचं निवेदन देतात. हे अत्यंत निंदनीय आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. यापूर्वीच नंदुरबार शिक्षण विभागातील अनेक कर्मचाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. तत्कालीन शिक्षणाधिकारी सतीश चौधरी हे लाच प्रकरणामध्ये त्यांना अटक झाली, ते सस्पेंड झाले, जेलमध्ये गेले आणि या शिक्षण विभागातील बरेच असे अधिकारी आहेत जे लाच प्रकरणामध्ये जेलमध्ये गेलेले आहेत, त्यांच्यावरती गंभीर अशा भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. सुभाष मारणार प्रशासकीय अधिकाऱ्यावरती जिल्हा बदली शिक्षकाकडनं सत्त्याण्णव हजार रुपये घेतल्याचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, व्हिडिओ व्हायरल झाले. शिक्षण विभागातील बरेच असे कर्मचारी अधिकारी आहेत ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत आणि हेच भ्रष्टाचारी अधिकारी व कर्मचारी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र देतात की तुम्ही आमची या प्रकरणात चौकशी करू नका, नाही तर आम्ही आंदोलन करू. तर हे अत्यंत चुकीचं आहे. यांनी यापूर्वी शिक्षकांचा छळ केला, लिपिकांचा छळ केला, जे कनिष्ठ कर्मचारी आहेत त्या सगळ्यांचा यांनी पैसे घेऊन छळ केला आणि आता हे भ्रष्टाचाराचं प्रकरण समोर आल्यानंतर अशा पद्धतीने निवेदन देतात, तर याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि हे जे प्रकरण आहे हे नुसतं भ्रष्टाचाराचं प्रकरण नाही आहे, तर हे सरकारच्या तिजोरीवरती डल्ला यांनी मारलेला आहे, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. नंदुरबार शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक शासन झालं पाहिजे, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.